विधानसभा निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपल्या असतानाच विरोधकांकडून सत्ताधारी पक्षाचे आमदार क्षितिज ठाकूर यांच्यावर सोशल मीडियाच्या माध्यमातून आरोप प्रत्यारोप करण्यात येत आहेत. जिल्हा परिषद शाळा तसेच ग्रामीण रुग्णालयांची वाईट अवस्था यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत त्यांनी ठाकूर यांना जबाबदार धरले. ठाकूर यांनी मात्र हे आरोप फेटाळून लावत जिल्हा परिषदेकडे वारंवार पत्रव्यवहार करून देखील जिल्हा परिषदेने शाळा आणि रुग्णालये महापालिकेकडे हस्तांतरित केली नाहीत. ठाकूर यांनी यावेळी सातत्याने केलेल्या प्रयत्नांची माहिती देत विरोधकांची बोलती बंद केली आहे. सातत्याने मागणी करून देखील जिल्हा परिषदेकडून महापालिकेला शाळा हस्तांतरित केल्या नाही, त्यामुळे गरीब विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे असे सांगत असताना ठाकूर यांनी यावर तीव्र संताप व्यक्त केला. नियम सांगत ठाकूर पुढे म्हणाले की आचारसंहितेच्या अगोदर देखील आम्ही Palghar या ठिकाणी झालेल्या सभेत शाळा महानगरपालिकेकडे देण्यात याव्यात यासाठी विनंती केली होती. शाळा महापालिकेकडे हस्तांतरित केल्यास आम्ही सुधारणा करून दाखवू असेही त्यांनी सांगितले आहे.
पाहिजे, कारण की ते अख्ख्या जिल्ह्यासाठी. आपण सोपारासाठी चारशे बेडचा फर्स्ट फेज आहे, मग तो सेकंड फेज जे होईल तेव्हा ह्याच्यापेक्षा पण जास्ती वाढते. तर त्या पद्धतीचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे आचोळाला आपण घेतलेलं आहे. दुसरं तुम्ही बोलले की सरकारी हॉस्पिटलची परिस्थिती काय. आता मुळात नावच सरकारी हॉस्पिटल हे सरकारच्या अंडर असते, हे महापालिकेच्या अंडर नाही आहे ना, हे आमच्या अंडर नाही आहे. तुम्ही जे बोलले की सरकारी हॉस्पिटलची परिस्थिती आणि ते कोणतरी व्हिडिओ फिरवले असं तुम्हीच बोलले मला, तर सरकारी हॉस्पिटल हे सरकारची जबाबदारी आहे. सरकारमध्ये कोण बसलाय त्यांनी सांगावं. एखादा माणूस जर आमदारकीच्या उमेदवारी म्हणून अर्ज भरतो, एवढी तर माहिती असली पाहिजे ना, एवढी तर समज असली पाहिजे की कुठलं डिपार्टमेंट कोणाच्या अंतर्गत आहे. आता सरकारी हॉस्पिटल पण ह्याचा खापर आमच्या डोक्यावर फोडायला लागले तर त्यांची याच्यावरून समज कळते. ह्याला मी काय उत्तर देऊ? शूटिंग बिटिंग सगळीकडे तुम्हीच बोलले की फिरवले, मला तुम्ही मगाशी व्हिडिओ दाखवला की सरकारी हॉस्पिटलची काय परिस्थिती आहे, मान्य आहे. आणि आम्ही एवढ्या वर्षापासून मागणी करतोय की जेवढे जिल्हा परिषदच्या अंडर पी एस सी आहेत आणि जेवढे जिल्हा परिषदच्या अंडरचे शाळाचे जे आहेत त्यांची एकदम वाईट परिस्थिती आहे, ते वारंवार आम्ही फॉलोअप करून सुद्धा महापालिकेला हँडओव्हर केली नाही. आज महापालिकेमध्ये जिल्हा परिषद नाही आहे, तरीसुद्धा जिल्हा परिषदेच्या शाळा आज जिल्हा परिषद त्याच्यावर खर्च करत नाही हे सांगून की महापालिकेच्या हद्दीत आहे. प्रॉपर्टी तर मालकी तुमची आहे, जिल्हा परिषदेवर कोण बसलाय?
जिल्हा परिषदवर कोण बसलाय? एक बाजूला तुम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेची परिस्थिती दाखवतात, महापालिकेला दिलत नाही आजपर्यंत. इलेक्शन लागण्याच्या आधी पण, आचारसंहिता आधी पण Palghar ला मीटिंग झालेली की हे दोन्ही पी एस सीज आणि जिल्हा परिषद शाळा महापालिकेला हँडओव्हर करा, आम्ही खर्च करून ते प्रॉपर्टीज जेवढे पण शाळा आहेत ते चांगल्या करतो, जेवढे पण हॉस्पिटल्स आहेत, प्रायमरी हेल्थ सेंटर्स आहेत ते अपग्रेड करतो. आता महापालिकेची अडचण अशी होते की ते जिल्हा परिषदच्या अंडर आहे म्हणून महापालिका खर्च करू शकत नाही, आणि जिल्हा परिषद हे कारण देते की महापालिकेच्या हद्दीत आहे म्हणून आम्ही खर्च कशाला करायचा. लक्षात आलं का? आम्ही तयारच खर्च करायला, हे द्यायला तयार नाही आहेत. आणि हेच फोटो हे लोक फिरवतात आहेत, तर ह्याला जबाबदार कोण? जिल्हा परिषद आणि शासन. शासनने द्यावं ते आम्हाला, आणि आमचं पत्राचं ट्रेल काढावं. किती वर्षापासून आम्ही पत्र लिहितात आहेत शासनाला की हे दोन्ही आम्हाला हँडओव्हर करा, आम्ही सुधरवत होते, द्यायला तयार नाही आहे.
दुसरा एक मुद्दा आहे की आणि सध्या चर्चा चालू.
त्याच्या व्यतिरिक्त जर हे बोलतात की एकही हॉस्पिटल झालेलं नाही आहे महापालिकेत, हे आर टी आयवाले आहेत, आर टी आय टाकावा, चांगल्या कामासाठी आर टी आय टाकावा, बाकी आर टी आय काय ते सगळ्यांनाच माहिती आहे, हे सगळे आर टी आयवाले आहेत. चांगल्या कामासाठी आर टी आय टाकावा आणि किती लोकांनी ओ पी डीची सुविधा महापालिकेच्या हॉस्पिटलमध्ये घेतलाय हे काढावी. बेचाळीस लाख लोकांनी महापालिकेच्या हॉस्पिटलचं ओ पी डी वापरलेलं आहे. I P D एक लाख एकतीस हजारपेक्षा जास्ती लोकांनी I P डीची सुविधा वापरलेली आहे. हे खोटं असेल तर सांगावं. साडेचार वर्ष झाला प्रशासक बसलाय, म्हणजे शासनच महापालिका चालवते. तुम्हाला तर माहिती लगेच मिळेल. आणि आर टी I master आहे ते लोक. बेचाळीस लोकांनी ओ पी डीची सुविधा घेतला हे खोटं आहे का हे सांगावं. आणि एक लाख एकतीस हजार लोकांनी I P डीची सुविधा घेतलाय का नाही घेतलाय हे पण सांगावं आणि जाहीर करावं, एवढीच विनंती करतो मी. खोटं असेल तर बोलावं, हे समोर येणार नाही. यांना आपणच सगळे पत्रकार आलेले इंटरव्ह्यू घ्यायला, मी इंटरव्ह्यू सहजा देत नाही. मी तुम्हाला सांगितलं की जाहीर आमना सामना लावा, ह्यांनी आरोप करत बसायचे, आम्ही उत्तरं देऊ. आणि लोकांसमोर लोकांसमोर यांनी आरोप करावे आणि आम्ही उत्तरं देऊ ना. आम्ही निवडून आलेले आहेत, आमची जबाबदारी आहे लोकांची बांधिलकी, आम्ही आम्ही लोकांना उत्तर दिलेच पाहिजे. हे आरोप कशावरून करतात? YouTube, face to Facebook, Instagram, Twitter ह्याच्यावर आरोप करत बसले आहेत.
प्रतिनिधी Govardhan Bihade, N T V news Marathi, Vasai, Palghar.